नमस्कार, मी arun godbole. आपण बघताय माझ्या चॅनल arun godbole. सकळ करणे जगदीशाचे या आपल्या मालिकेतील मी आत्मचरित्राचं अभिवाचन करतोय. त्यातील आज दुसरा भाग, भाग क्रमांक 2. आई व भाऊकांच्या लग्नाच्या वेळी गोडबोले कुटुंबाची आर्थिक परिस्थिती तशी मध्यमवर्गीयच होती. आईच्या रूपाने लक्ष्मीची पावलेही घरात आली आणि मूळची सरस्वती सुप्रसन्न झाली. प्रारंभी असलेल्या सायकलची जागा काही काळ मोटारसायकलने आणि नंतर मोटारीने घेतली. बऱ्यापैकी सुबत्ता आली तरीही मूळची सामान्य स्थिती आई कधीच विसरली नाही आणि तिने आम्हालाही विसरू दिली नाही. भोवतालचे सर्वजण जसे राहतात तशीच आपली राहणी हवी आणि त्या सगळ्यांच्या सुखदुःखात आपला सहभागी हवा हे तिचे सूत्र होते. रेशनच्या जमान्यात आम्हीही सगळ्याप्रमाणे उकड्या तांबूस तांदूळाचा भात आणि लाल मिलो ज्वारीची भाकरी खात होतो. शाळा संपेपर्यंत हाफ पॅन्ट शर्ट, 10वी 11वीला लेंगा शर्ट हाच पोशाख आणि तो स्वच्छ परंतु बिन इस्त्रीचा हाच रिवाज होता. रात्री झोपताना उशीखाली नीट घडी ठेवली तर सकाळी कपडे इस्त्रीचे वाटतात हे ज्ञान मी तेव्हाच प्राप्त केलेले. कॉलेजला पुण्याला गेल्यानंतर पहिल्यांदा पॅन्ट मॅनीला आला आणि नंतर 1.5 वर्षांनी मनगटावर घड्या आले. या विलक्षण साधेपणाच्या संस्कारामुळे कधी न्यूनगंड आमच्या मनाला शिवलासुद्धा नाही आणि कपडे आणि छान शौकीपासून कायम दूर राहत आले. कधीकधी हा साधेपणा कोणाला गबाळेपणाही वाटतो, पण विंदा करंदीकरांच्या शब्दात त्याला इलाज नाही. घरी येणारी कोणीही असो त्याला ती अतिथी म्हणून देवस्वरूपच मानायची. त्यामुळे यशवंतरावजी चव्हाण जेवायला आले तर त्यांना जे पदार्थ असतील तेच त्यांच्या ड्रायव्हरच्याही पानात असायचे. श्रीमंती, गरिबी, जात पात, धर्म, शिक्षण याचा भेदभाव तिच्याजवळ नसायचा. त्यामुळे सर्वांना आमच्या घरी मुक्त प्रवेश असायचा. त्यातल्या त्यात गरिबांची आणि मतिमंद अपंग व्यक्तींची तिला जास्त कणव असे आणि त्यांना ती खास VIP treatment देत असे. आम्ही लहानपणी म्हटले की आई, तो गणू अर्धवट आहे, त्याला कटवू का? तर ती म्हणायची, अरे तो तसा आहे म्हणूनच आपण शहाण्या माणसांनी त्याला आधार द्यायला पाहिजे. असे लोक बोहारणी, कलईवाले, पत्राडबेवाले, कोकणातून फणसपोळी आमसूल विकायला येणारे, वासुदेव किंवा गोसावी या सगळ्यांचे वहिनी हे हक्काचे आधाराचे ठिकाण असे. चातुर्मासात तिचा नेम नेहमी लोकोपयोगी असायचा. कधी रोज दारावर मागायला येणाऱ्या व्यक्तीला एक जुना कप आणि किंवा भांडे आणि त्यातही एखादा जुना कपडा किंवा म्हैसूर पाकची वडी घालून लाडू देण्याचा, तर कधी एक वापरलेला पण चांगला कपडा साडी देण्याचा असा तिचा नेम असे. या सगळ्याचे संस्कार नकळतच आम्हा सर्वांच्यावर होत गेले.
आमच्या शनिवार पेठेतील दत्ताच्या देवळात सार्वजनिक गणेशोत्सव असायचा. नारळी पौर्णिमेपासून आईची धांदल सुरू व्हायची. पेठेतील पहिलीपासून दहावीपर्यंतची मुले मुली आईभोवती गोळा व्हायला सुरुवात व्हायची. काकू यंदा मला नाटकात घेणार का? काकू माझा नाच बसवून घ्या, अशी त्यांची चिवचिव सुरू व्हायची. मुलांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम ही आमच्या गणपती उत्सवाची खासियत असायची आणि आई त्या कार्यक्रमाची निर्माती आणि दिग्दर्शक असायची. मग आमच्या घराच्या मागच्या अंगणात महिनाभर हे कार्यक्रम बसवणे चालायचे. गाणी, नाच, नाट्यछटा, एखादे नाटुकले असे कार्यक्रम बसताना त्यात मुलांचे राग, रोब, रुसवे फुगवे हेही चालत राहायचे. पण शेवटी चांगला 4 तासांचा भरगच्च कार्यक्रम सादर व्हायचा आणि सर्वांना तो आवडायचाही. प्रत्यक्ष कार्यक्रम सुरू होताना मात्र, प्रत्यक्ष कार्यक्रम होताना मात्र आई तेथेही जायची नाही. दत्ता राऊत, भिडे बहिणी, शोभा डोंगरे किंवा रायरीकर अशी ती दुसरी फळी तयार होऊन ते सर्व सांभाळायची. पुढे डॉक्टर नलिनीबाई साठेही त्यात उत्साहाने यायच्या आणि मग तो कार्यक्रम 2 दिवस चालायचा. आज त्यातील काही कलाकार 40-50ीत आहेत, कुणी डॉक्टर प्राध्यापक आहेत, पण भेटले तर मारुती काकूंची आणि त्या कार्यक्रमांची आठवण काढल्याशिवाय तर राहत नाही. आम्ही मुले एक एक करून कॉलेजसाठी पुण्याला गेलो आणि खानावळीतले जेवणही अन्न हे पूर्णब्रह्म मानून पचवू लागलो. तेव्हा ती खायला म्हणून चिवडा, तिखट मिठाचे दाणे, गोड दाणे असे करून पाठवायचे. त्यासोबत तिचा सुंदर अक्षरातील कसे वागावे, नातेवाईकांना कसे कधी भेटावे वगैरे उपदेश असे. आम्ही सुट्टीला आलो की पुन्हा घरात मदत करायला लागायची. हेतू हा की उच्च शिक्षण घेतले तरी कामाची कष्टाची लाज वाटता कामा नये. उपदेश सांगून जेवढा समजत नाही त्यापेक्षा कृतीमधून तो समजतो. आम्ही मुलेही त्यातूनच घडत गेलो. मी कॉलेजात फार हुशार नव्हतो, पण बरा होतो. मला आयुष्यात प्रथमच 60 रुपयांची स्कॉलरशिप मिळाली तेव्हा मी त्यातून पहिल्यांदा आईला इरकली साडी आणल्यावर तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले होते. माझ्या दृष्टीने तो भाग्य होता. ती साडी तिने वापरून जुनी झाल्यावर सुद्धा अखेरपर्यंत तिच्या ट्रंकेत ठेवली होती. आई गेल्यावर ट्रंक उघडताना ती साडी पाहिल्यावर मला जे भरून आले ते शब्दात सामावणार नाही. उषाचे लग्न होऊन सासरी गेली. ती जाताना एवढे पहाडासारखे भाऊकासुद्धा सैरभैर झाले होते. पण प्रपंचात राहूनही परमार्थ करणारी आई शांत होती. जावयांना तिने सांगितले, उषाला सांभाळून घ्या असे मी म्हणणार नाही, कारण तशी वेळच ती येऊ देणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. तिचे म्हणणे आज 55 वर्षांतरी जावई बापूंना मान्य असल्याचे ते हसतमुखाने जेव्हा सांगतात तेव्हा तीच आईच्या मुलांना घडवण्याची पावती असते.
मुलांची लग्ने होऊन सुना आल्यावर आईने आपले गुंतणे हळूहळू कमी केले आणि कालांतराने सर्व सत्ता आणि निर्णयही सुनांच्याकडे सोपवले. हे वाटते तेवढे सोपे नसते. म्हणूनच गृहकलह होतात आणि होतात, पण तिची भूमिका आता उरले उपकारापुरते अशी झाली होती. विचारलं तर आणि तरच सल्ला द्यायचा अशी वृत्ती व्हायला पूर्व सुकृत लागते, ते तिच्या होते. मुलांचे लाड किंवा कौतुक न करणारी आई आता आजी झाल्यावर मात्र नातवंडांच्या कौतुकात रमू लागली. आम्हा तिघाही भावांचे आणि सुदैवाने आमच्या बायकांचेही एकत्रच राहावे असे एकमत होते. पण आई आणि भाऊकाका दोघांनीही वेगळे राहून जास्त प्रेमाने राहता येते हे बजावून गोडी गुलाबीत असताना प्रत्येकाचे स्वतंत्र संसार थाटायला लावले. आधी अशोक मग डॉक्टर अच्युत आपापल्या घरी गेल्यावर थोडे दिवस त्यांची घडी बसेपर्यंत ती त्यांच्याकडे राहायला जाई व मग परत आमच्या मूळ घरी येई. पुढे पुढे जिथे लहान मूल असेल तिथे तिचा मुक्काम असे, पण लक्ष मात्र सर्वांच्यावर असे. अशा संस्कारदात्या आईने 60 वर्षे पूर्ण केल्यावर आम्ही मुलांनी ती षष्ठपूर्ती साजरी करण्याचे ठरवल्यावर तिने आधी मोडता घातला. भाऊकाकांची साठी तुम्ही मोठ्या प्रमाणात केलीत ना, मग त्यातच मी आले असे ती म्हणू लागली. पण एरवी तिचा शब्द खाली पडू न देणाऱ्या आम्ही मुलांनी ते मात्र दुडकावून लावले. मातृवंदना म्हणून 5 दिवसांचे वेगवेगळे कार्यक्रम केले. डॉक्टर फडणीस, त्याचप्रमाणे डॉक्टर शिरोळे यांची पेशंटसंबंधी व्याख्याने, अभयसिंह राजे आमदार होते, मंत्री होते तेव्हा त्यांचं एक व्याख्यान, लोकांच्या अपेक्षा, एक दिवस प्रभाकर कारेकरांचं गायन, एक दिवस सुधीर मोघ्यांचं कविता पानोपानी वाचन आणि शेवटच्या दिवशी आईचा सत्कार आणि मालिनी राजूरकरांचं गाणं असा भरगच्च कार्यक्रम आम्ही 8 दिवस केला. राजमाता श्रीमंत छत्रपती सुमित्राराजे भोसले यांनी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आईला आशीर्वाद दिले. मालतीबाई, मुलांनी तुमच्या संस्काराचे चीज केले हो असे त्या म्हणाल्यावर आईलाही गहिवरून आले आणि आम्ही मुलेही आईसाहेबांच्या त्या बोलण्यात धन्य झाला. मातृत्व कसे विश्वव्यापी असते याचा प्रत्ययही त्या सोहळ्याला सो मालिनीताई राजूरकरांनी आणून दिला. त्यांचे गायन अप्रतिम झालेच. त्यानंतर मी त्यांना मानधनासंबंधी विचारलं, त्या म्हणाल्या, अहो गोडबोले, या गायनाचे मानधन कसले? तुमची आई मलाही आईप्रमाणेच आहे. मी माझ्या आईच्या साठीनिमित्त गायले तर मानधन कसे घेणार? अशा तऱ्हेच्या वेगवेगळे अनुभव येत गेले. आजचा भाग इथेच थांबूया. उद्या पुढचा तिसरा भाग. तोपर्यंत नमस्कार.